बाबूराव दत्तात्रय पाटील, वय चोपन्न वर्ष, एक साधा कष्टाळू माणूस. सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ तालुक्यातील शिरढोण गावात त्यांनी आपल्या कुटुंबासाठी प्रचंड मेहनत केली होती. वडिलोपार्जित फारसं काही नसल्याने लहानपणापासूनच त्याने आपल्या मेहनतीवरच विश्वास ठेवला. लहान शेतजमीन, त्यावर हलक्या प्रमाणात शेती, त्यातच गावातील दुकानात काम करून कुटुंबाचा गाडा तो लोटत होता. बाबूरावचं लग्न वनिता हिच्याशी झालं होतं. सुरुवातीला सगळं सुरळीत होतं. मुलगा तेजस मोठा होत होता, शिक्षण घेत होता. पण जसे जसे दिवस पुढे जात गेले तसा तसा संसारात पैशाचा ताण वाढत गेला. वाढत्या गरजा, मुलाच्या शिक्षणाचा खर्च, कर्जदारांचा तगादा या सगळ्यांमुळे बाबूराव अधिकाधिक तणावात राहत होता. पण त्याच्या मनात कधीही नव्हतं की त्याच्या सर्वस्वासाठी, त्याच्या कुटुंबासाठी केलेली मेहनत एक दिवस त्याच्या मृत्यूचं कारण बनेल. गेल्या काही वर्षात बाबूरावने घरासाठी आणि मुलाच्या शिक्षणासाठी कर्ज घेतलं होतं. ते कर्ज फेडण्यासाठी जबाबदारीही त्याच्यावर होती. पण सततची आर्थिक चणचण आणि कर्जदारांचा दबाव वाढतच गेला. वनिता आणि तेजस या परिस्थितीमध्ये वैतागले होते. त्यातच बाबूरावने एक मोठी विमा पॉलिसी घेतली होती. या विम्याची रक्कमच वनिता आणि तेजसच्या मनात लोभ निर्माण करणारी ठरली. एक दिवशी वनिता आणि तेजस यांच्यात गुप्त चर्चा झाली. बाबा तर कर्जातून बाहेर पडायचं नाव घेत नाहीयेत, आपण किती दिवस सहन करायचं? तेजस म्हणाला, त्याचाच विचार करत होते, जर तोच नसला तर आपल्याला विम्याचे पैसे मिळतील आणि सगळ्या अडचणी संपतील. वनिता आली. तेजस क्षणभर स्तब्ध झाला. त्याला आईच्या बोलण्याचा अर्थ स्पष्ट झाला होता. त्या दोघांनी मिळून बाबूरावला संपवायचा निर्णय घेतला. पण हा खून सहजासहजी होणार नव्हता. अपघातासारखा बनाव करणे आवश्यक होते. यासाठीच तेजसने आपल्या मित्र भीमराव हुलवानला ह्या कटात सामील करून घेतलं. फेब्रुवारीची ती रात्र बाबूराव रोजप्रमाणे रात्री बाहेर पडला. त्याला काही काम होतं म्हणून तो नरसिंहाजवळील महामार्गाच्या दिशेने निघाला. तेजस आणि भीमराव त्याच्या मागे होते, पण हा पाठलाग त्याच्या मृत्यूचा होता. बाबा, आज जरा मस्त दारू पिऊन मोकळं व्हा. तेजसने त्याला गोड बोलून पाजायला सुरुवात केली. नको रे, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, बाबूराव म्हणाला. अरे एक दिवस काही फरक पडत नाही, आराम करायचा दिवस आहे, भीमरावनेही त्यांना समजवलं. थोड्याच वेळात बाबूराव नशेत गडद झाला. त्या अवस्थेत त्याला फारसं कळत नव्हतं आणि नेमकी हीच वेळ होती जी हत्येसाठी योग्य वाटली. अचानक भीमरावने बाबूरावला मागून धक्का दिला. तो जमिनीवर कोसळला.
जोरात बाबूरावने ओरडण्याचा प्रयत्न केला, पण मदतीला कोणीच नव्हतं. वनिता शांत उभी राहून हे सगळं पाहत होती. भीमरावने मोठा दगड उचलला आणि तो बाबूरावच्या डोक्यावर जोरात आपटला. एक दोन तीन सलग प्रहार. रक्ताच्या थारोळ्यात बाबूराव पडला. शेवटी त्याचा श्वास थांबला. तेजस आणि भीमरावने बाबूरावचा मृतदेह महामार्गावरच्या दुभाजकावर ठेवला. त्यामुळे हा अपघात वाटावा. नंतर त्यांनी गावात जाऊन सगळं काही सामान्य असल्याचा आभास निर्माण केला. सकाळी जेव्हा गावकऱ्यांना महामार्गावर मृतदेह दिसला तेव्हा त्यांनी पोलिसांना बोलावलं. सुरुवातीला पोलिसांना ह्याला एक अपघात मानला, पण काही गोष्टी संशयास्पद होत्या. गाडीच्या धडकेत कोणत्याही खुणा नव्हत्या. बाबूरावच्या शरीरावर असलेल्या जखमा अपघातासारख्या नव्हत्या. त्याच्या घरच्यांनी मृत्यू सहजासहजी स्वीकारला. हे सगळं पाहून पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांना संशय आला. त्यांनी आधी तपास सुरू केला. पोलिसांनी गावातील सीसीटीव्ही कॅमेरे तपासले. त्यात बाबूराव रात्री तेजस आणि भीमराव सोबत जाताना दिसत होता. पण त्याच्या कुटुंबाने सांगितलं होतं की तेजस आणि वनिता त्या रात्री कराडला होते. यावरून पोलिसांनी तेजसला ताब्यात घेतलं. सुरुवातीला तो काहीच बोलत नव्हता, पण पोलिसांनी त्याचा मोबाईल लोकेशनला तपासला आणि तो घटनास्थळीच असल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे त्याच्यावरचा संशय बळावला. वनिता आणि भीमरावलाही चौकशीसाठी बोलावण्यात आलं. काही वेळाने तिघांनीही आपली चूक मान्य केली. तेजसच्या कबुली जबाबानंतर पोलिसांनी वनिता आणि भीमरावलाही अटक केली. गाव हादरलं. ही बातमी संपूर्ण गावावर पसरली आणि शिरढोण गाव हादरून गेलं. गावकऱ्यांना विश्वास बसत नव्हता. बाबूराव ज्या कुटुंबासाठी आयुष्यभर झटला त्याच कुटुंबाने त्याची हत्या केली. या घटनेतून आपण काय शिकावं? या प्रकरणात वनिता, तेजस आणि भीमराव यांना खून आणि कट असल्याच्या गुन्ह्यात अटक करण्यात आली. पैशाचा हव्यास आणि महाव माणसाला कोणत्या थराला नेतो या या निमित्ताने सिद्ध झालं. ही घटना एकच गोष्ट शिकवते, पैसा माणसाच्या आयुष्यापेक्षा मोठा नाही. बाबूरावने ज्या माणसांसाठी आयुष्यभर झगडला त्याच लोकांनी त्याचा अंत केला आणि शेवटी त्या पैशांचा त्यांनाही उप- काहीच उपयोग झाला नाही. ही घटना ऐकून याविषयी तुम्हालाही काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया जरूर कळवा.